माँ, कुश्ती मेरे से जीत गई, मैं हार गई, माफ करना. आपका सपना, मेरी हिम्मत सब टूट चुके, इससे ज़्यादा ताकत नहीं रही है. अलविदा कुश्ती 2001-2024, आप सबकी हमेशा ऋणी रहूंगी, माफी. हे ट्विट होतं विनेश फोगटचं. माझ्या पिढीनं पाहिलेल्या सर्वोत्कृष्ट खेळाडू आणि महान लढवय्या योद्धीचं हे शेवटचे शब्द कुस्तीच्या आखाड्यातून एक्झिट घेतानाचे. तिनं ट्विट लिहिताना 2001-2024 असा काळ लिहिलाय. ते लिहिताना अलविदा म्हटलंय. शहाणी माणसं असा शब्दप्रयोग तेव्हाच करतात जेव्हा कुणा एखाद्या अतिप्रिय व्यक्तीला अखेरचा निरोप देतात तेव्हाच. आज विनेशनं नुसता कुस्तीला अलविदा नाही केलेला, तर कुस्तीसोबत तिनं स्वतःला, स्वतःच्या अस्तित्वाला देखील मुठमाती देण्याचा प्रयत्न केला. कोणताही पुरुष किंवा कोणतीही बाई असो, त्याचं वय काहीही असो, जेव्हा ती व्यक्ती अशक्य लेवलला थकते तेव्हा तिला आधी काय आठवतं माहिती आहे? आई आठवते. त्या क्षणाला पुन्हा एकदा आईच्या गर्भात जाऊन स्वतःला दोडून घ्यावंसं वाटतं. विनेशला पॅरिसमध्ये जो शॉक सहन करावा लागलाय आणि त्यानंतर ज्या पातळीचं निराशेने भरलेलं युद्ध तिच्यावर लादलं गेलंय, त्यानंतर तिनं पुन्हा आईकडेच धाव घेणं क्रमप्राप्त होतं. ती परतली आईकडे, तिच्या मुळांकडे परतली ती. तिची मुळं खूप घट्ट आहेत. 9 वर्षांचीच होती विनेश तेव्हा तिच्या वडिलांची हत्या झाली. आईनं तिला कुस्तीवीर बनवलं. तिच्याकडे पाहूनच ती अधिकाधिक बलवान होत राहिली आणि आज अखेरीस तिच्याच नावापुढे लीन होत तिनं जे शब्द म्हटलेत ते वाचून कुणाही संवेदनशील व्यक्तीच्या डोळ्यातून नकळत पाणी आल्याशिवाय राहणार नाही. विनेशला झालेलं दुःख आपण समजू शकलो कारण आपण ते पाहत होतो, पण तिच्या आईचं काळीज किती तुटलं असेल याचा अंदाजही आपण लावू शकत नाही. नमस्कार, मी वैभव छाया. सुरू करूयात आजच्या या भागाला. मी जेव्हा चाळीत राहायचो तेव्हा आम्हा सगळ्या मुलांमध्ये रोहित नावाचा मुलगा आम्हा सगळ्यांपेक्षा लहान होता. रोहित अंगारखे पूर्ण नाव त्याचं. अल्लड, मस्तीखोर पण गोड होता. माझ्या खूप जवळचा. 17 वर्षांचाच असावा बहुतेक तेव्हा लोकलच्या अपघातात त्याचा मृत्यू झाला. आज त्या घटनेला 20 वर्ष उलटून गेली. त्याची आई जेव्हा केव्हा भेटते तेव्हा आजही हाताशी आलेलं लेकरू गमावल्याचं दुःख तिच्या चेहऱ्यावर ताजं दिसतं. 20 वर्षांनंतरही रोहितचे आई वडील त्याच्या मृत्यूचं दुःख पचवू शकलेले नाहीत.
आज विनेश 29 वर्षाची आहे आणि ती म्हणते की तिचं कुस्तीचं करिअर 24 वर्षांचं आहे. कुस्तीचा सामना चालतो किती वेळ? 5 मिनिटं, 10 मिनिटं? आणि त्यातील निर्णायक क्षण किती वेळेचा असतो? तर तो असतो अवघ्या काही सेकंदांचा. हो, अवघ्या काही सेकंदांचा तो क्षण असतो. सेकंदाच्या 24व्या भागात जरी नजरचूक झाली ना तरी मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागू शकतो. इतक्या भयान वेगाचा खेळ या कुस्ती. विनेशला ऑलिम्पिकच्या गोल्डपर्यंत पोहोचायला 24 वर्ष वाट पाहावी लागली. ही 24 वर्ष तिनं झोपा काढत वाट नाही पाहिलेली. हजारो तासांचा प्रॅक्टिस सेशन, 24 वर्ष उराशी बाळगलेलं स्वप्न, त्यासाठी खाल्लेल्या खस्ता, सोसावे लागलेले हाल, बेजोड मेहनत, सर्व प्रकारच्या विलास आणि भौतिक आयुष्याचा केलेला त्याग, घाम आणि रक्त गाळून सोसलेला त्रास, हे फक्त त्या ऑलिम्पिकच्या Gold Medal देऊ शकणाऱ्या शेवटच्या मॅचच्या निर्णायक क्षणासाठी होतं. 24 वर्ष, कळतंय ना किती मोठा काळ असतो? 2 तपांचा काळ. अरे आस्तिकांनो, तुमचे 2 देव प्रसन्न होतील इतका मोठा काळ या पोरीनं देशाला Gold Medal मिळवून देण्यासाठी खर्ची घातलेत. आणि ते स्वप्न दुसरं तिसरं काही असणं सोडा, तिचं लेकरूच होतं. आज ते लेकरू शांत झोपलं कायमचं, पुन्हा कधीही न उठण्यासाठी. म्हणून मी मगाशी रोहितचं उदाहरण दिलं. माणसानं फटक्यात मरून जावं, पण त्याचं स्वप्न कधीच असं अर्ध्यातून मरू नये. असो, हा भारताच्या इतिहासातला सर्वात दुर्दैवपूर्ण दिवस आहे हे मला खेदाने म्हणावं लागतंय. मी हा व्हिडिओ काही विनेशचं कवन रचायला वगैरे बनवलेला नाही. मला काही महत्त्वाच्या गोष्टी सांगायच्या आहेत. कदाचित त्या तुमच्यापर्यंत पोहोचल्याही असतील किंवा नसतीलही, पण तरीही ते सांगणं खूप गरजेचं आहे, कारण त्या तुम्हाला समजल्या नसतील तर त्या सर्व गोष्टींसाठी आणि त्या सर्व महाहरामखोर लोकांसाठी हा व्हिडिओ विशेष करून बनवलेला आहे. ऑलिम्पिकचे वजनाचे नियम काय आहेत, कधी कधी वजन करतात, यासारख्या तांत्रिक बाबी तुम्हाला एव्हाना कळाल्याच असतील. त्या समजून घेऊन सगळेजण आता त्यात तज्ज्ञही झालेले असतील. मला आता त्यात पडायचं नाही आहे. मला फक्त विनेशच्या निमित्ताने आपल्या भारतातील विखारी झुंडींच्या मनोवृत्तीची जी काळी बाजू समोर आली आहे ती तुम्हाला दाखवून द्यायची आहे. आणि ती दाखवणं का गरजेचं आहे ते मी व्हिडिओच्या शेवटी सांगणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. हा पहा ML हरियनच्या पोस्टचा स्क्रीनशॉट, ज्यात तो म्हणतोय, देव अहंकार असाच मोडतो, अगदी वर शिखरावर नेऊन मग खाली आपटतो, झालं गेलं गंगेला मिळालं, नमामी गंगे. तर कंगना रनौत नावाच्या एका खासदारानं मोदींना thank you म्हटलंय, कारण त्यांनी विनेशला ऑलिम्पिकमध्ये खेळण्याची संधी दिली. वाह कंगना. ज्योती अवस्थी नामक महिला किती कुत्सितपणे म्हणते ते पहा. ये जो कुछ ग्राम अधिक निकला ना, बस यही घमंड का वजन था. इसी से अयोग्य पहले भी थी, अभी भी है, बस ओलंपिक वालों ने अब माना है. और हाँ, ऑफ कोर्स मैं प्रसन्न हूँ, अत्यंत प्रसन्न हूँ. आज उतने ही ग्राम भात अधिक फुसूंगी जितने ग्राम अधिक निकला है. वेद कुमार नावाच्या ट्रोलरची ही पोस्ट पाहिलीच असेल. पोस्ट थोडी मोठी आहे म्हणून संक्षिप्त सांगतोय. तो म्हणतोय की विनेशने जागतिक स्तरावर भारताची नाचक्की केली, तिनं स्पोर्ट्समध्ये चिटिंग केली आहे म्हणून तो विनेशवर थुंकतोय. लक्षात आलं का? विनेशवर थुंकतोय. अमेय गोखले म्हणतोय, आता गंगेत सोडण्यापुरतं तरी प्लास्टिकचं मेडल तिला द्या रे. तर सुमित राठोड नावाची एक फेक प्रोफाईल आहे, ती काय कमेंट करते ते बघा.
रात्रभर मेहनत केली असेल कॅलरीज बर्न करण्यासाठी आणि त्याच्यापुढे कुत्सित स्माइलीज देखील टाकल्या. म्हणजे बाईवर टिप्पणी करायची झालीच की तिच्या चारित्र्यावर कसं घसरायचं हे भारतीय पुरुषांना बरोबर ठाऊक असतं. सुमित राठोड हे त्याचं प्रातिनिधिक उदाहरण आहे. तिथंच पोस्ट खाली दिनकरराव देशपांडे म्हणतोय, अभिनंदन, फोगाट बाहेर काढली. आता सचिन जोशी नावाचा हा हरामखोर इसम काय म्हणतोय पहा. डांगीवर लात मारून हाकललं तिला पॅरिसमधून, एकही पदक मिळालं नाही, यालाच कर्म म्हणतात. तिचे कर्म ठीक नव्हते म्हणून देवाने तिला साथ दिली नाही, मस्ती केली आणि आता हाकललं गेलं. मला या तत्सम जोशी बुवा कुलकर्णी मास्तरांना एकच प्रश्न आहे, गाणं म्हणायचंय तर गांडच म्हणा ना, हा डांग कोणता अवयव आहे? डांग नावाचा प्रदेश अजूनही संयुक्त महाराष्ट्रात यायचा आहे ना, तो तुमच्या मोदीजींना आंदन दिलेला आहे. जर गांडीला थेट गांड म्हणायची हिंमत नसेल तर अशा पोस्टी तरी का कराव्यात माणसानं? आता या सृष्टी सांगवेकर आणि प्रज्ञा बर्डे नावाच्या दोन महिला पहा, त्या काय म्हणतायत? तर त्या म्हणतायत की ऑलिम्पिकवाल्यांनी टाकलीये हिला. त्यानंतर अनुपम सिंग, जयसिंग मोहनची पोस्ट वाचतानाही प्रचंड लाज वाटते, तितकीच प्रदीप बिलूरकरची. तो म्हणतोय वाढलेली चरबी लवकर उतरत नाही. आणि सगळ्यात शेवटी the society of warriors नावाचं हे ट्विटर अकाउंट, याचं ट्विट चेक करा, जे आलंय 6 ऑगस्ट 2024 रोजी 8:23. त्यात तो म्हणतोय की अपनी आंखें टीव्ही पर रखना देश की बेटी के साथ नाइंसाफी हो सकती है. बिरजू और उसके आका को मेडल और देश से प्यारी अपनी फर्जी इज्जत है. विनेशचं ऑलिम्पिकमधून अपात्र होणं जितकं दुर्दैवी आहे त्याहून दुर्दैवी आहेत त्या दोन गोष्टी. विनेशच्या सपोर्टिंग स्टाफचं, PT Usha, Nita अंबानीचं संशयास्पद वागणं, क्रीडा खात्याची दिरंगाई, क्रीडा मंत्र्यांनी तिच्यावर खर्च केलेल्या पैशांचा बेशरमपणे उल्लेख करणं आणि या सगळ्या घटनांनंतर संशयाची सुई आपसुकपणे एकाच माणसाकडे वळणं आणि तो माणूस आपला राष्ट्रप्रमुख असणं. किती वाईट असते ना ती वेळ, जेव्हा आंतरराष्ट्रीय पातळीवर आपली एक खेळाडू इतका संघर्ष करते आणि तिचे पाय खेचले जातात आणि तिच्या पाय खेचण्यासाठी अदृश्य महाशक्तीवर लोकांकडून संशय व्यक्त केला जातोय. आंतरराष्ट्रीय पातळीवर या संशय व्यक्त होण्याच्या बातम्या दबक्या आवाजात बोलल्या जात आहेत, तेव्हा देशाची मान शर्मेनं जरूर खाली जाते. विनेशवर बृजभूषणने जे शारीरिक अत्याचार केले त्याविरोधात विनेश रस्त्यावर लढली, तिला फरफटलं गेलं. आज तीच मुलगी देशाची मान उंचावत असताना पुन्हा तीच उंचावलेली मान खाली ओढण्याचं पाप करणारे लोक प्रातिनिधिक स्वरूपात मी तुम्हाला दाखवले. या सगळ्यांची आडनावं पहा, या सगळ्यांचे राजकीय पक्ष पहा, या सगळ्यांच्या मातृसंघटनांचे फोटो पहा. 99% ब्रह्मवृंद आहेत, 100% भाजपचे पाठीराखे, 200% MODI भक्त आणि 1000% संघी मानसिकतेने बरबटलेली लोकं आहेत ही. तुम्हाला असं वाटत असेल की हा वैभव काय गरज नसताना अशा लोकांना महत्त्व देतोय, त्यांचा उल्लेख करतोय वगैरे वगैरे, जर तुम्ही तसं वाटणाऱ्यांपैकी एक असाल तर तुमच्या मेंदूला लकवा मारला गेलाय हे तुम्ही कन्फर्म समजून जा. सिंहासन चित्रपटात एक संवाद आहे, त्यात डिकास्टा म्हणतो, घाण दिसावी लागत नाही कांता, घाणीचा वास मारतो.
ही घाण दिसतेही आहे आणि या घाणीचा वासही मारतोय, तरी दुर्लक्ष करून राहिलो ना तर एक दिवस आपणच गुदमरून जाऊ. आज जिथे विनेश आहे उद्या तिथं तुम्ही असाल किंवा उद्या तुमची मुलगी असेल, तेव्हा जर मी म्हटलं की दुर्लक्ष करून टाका तर तुम्हाला चालणार आहे का? नाही ना. घाण दिसता क्षणी स्वच्छ करायची असते, हे सूत्र कायम लक्षात असू द्या. विनेशचं शारीरिक शोषण केल्याचा आरोप तेव्हा बृजभूषणवर होता. आज तेच बृजभूषण लाखोंच्या संख्येनं सोशल मीडियावर ट्रोल बनून आलेत, हेही लक्षात असू द्या. मला तरी एक प्रश्न कायम पडत असतो आणि तो म्हणजे, उद्या जेव्हा या पोस्टी, या स्क्रीनशॉट, या गोखले जोशी वगैरे मंडळींच्या मुली पाहतील तेव्हा ते लोक आपल्या मुलींना म्हणतील का, हो मी तेव्हा बलात्काराचा आरोप असलेल्या बृजभूषणच्या छुप्या समर्थनात होतो. नुसता विचार करूनच शिसारी येते अंगावर. Neeraj Chopra ने आता भालाफेकीत सिल्वर जिंकलंय आणि गोल्ड जिंकलंय पाकिस्तानच्या नदीमनं. त्यानंतर नीरजच्या आईची आलेली प्रतिक्रिया खरा भारत काय आहे याची प्रचिती देते.
नहीं जी, हम तो बहुत खुश है। हमने तो सिल्वर भी गोल्ड बनने लग रहा, गोल्ड उसका गया, वो भी मारे लड़का जी मेहनत करके सब जा रहे।
थोड़ा सा खराब, थोड़ा बहुत ज़्यादा फुल हो गए कोई
कोई बात नहीं जी, ये तो तीनों हुआ है बच्चे के खिलाड़ी के।
आप लोग खुश हो, कोई बात।
जब खुश है जब पूरे खुश है।
पिछली बार आया था तो उनका फेवरेट खाना बनाया था।
हाँ जी, फेवरेट खाना जरूर बनाएंगे, आओगे जी तो फेवरेट जरूर बनाएंगे।
नीरजची आई म्हणते, तो सुद्धा आपलाच मुलगा आहे, मला त्याच्या विजयाचा देखील आनंद आहे, पण भक्तांच्या झुंडी नीरजची पुन्हा जात काढायला लागलेत, हिंदुस्तान पाकिस्तान करायला लागलेत. नीरजची आई असो किंवा विनेशची आई, त्यांचं वागणं आणि त्यांचं झटणं हीच भारताची खरी प्रतिमा आहे. हाच खरा भारत आहे. हिंदुत्ववाद्यांचा भारत हा फसवा आहे आणि तो खोटा आहे. ही अतिक्रूर परिस्थिती लवकरात लवकर बदलण्याची जबाबदारी केवळ आपलीच आहे. आपण आता शुचिता बाळगून चालणार नाही. आणि जाता जाता कल्पेश सुधाकर यांची एक पोस्ट आहे, त्यात त्यांनी खूप छान म्हटलंय, ज्यानं आम्हाला जंगलाच्या मध्यभागी एकटं सोडलं त्याला लांडग्यांनी आमचं काय केलं हे विचारण्याचा अधिकार नाही. जर वाईट काळात त्याच्यासोबत उभे नसाल तर तुम्हाला त्यांच्या यशात त्याच्यासोबत येण्याचा काडी मात्र अधिकार नाही. मग तो देशाच्या सर्वोच्च पदावर बसलेला असो किंवा कोणी एखादा सामान्य माणूस. म्हणून विनेशसाठी म्हणावंसं वाटतं, ये लड़की अपने देश में लातों से कुचली गई थी, ये लड़की अपने देश में लातों से कुचली गई थी, ये लड़की अपने देश में सड़कों पर घसीटी गई थी, ये लड़की दुनिया जीतने वाली है पर इस देश में सिस्टम से हार गई थी. ये लड़की दुनिया जीतने वाली है पर इस देश में सिस्टम से हार गई थी. ये लड़ी खड़ी हुई फिर लड़ी, ये लड़ी खड़ी हुई फिर लड़ी, आज ये लड़की देश का गौरव बन रही है. विनेश मेरी बहन, जाते जाते बस यही कहना चाहता हूँ, मोती माणिक में रोल देंगे तुम्हें और कंचन से तोल देंगे तुम्हें, सारी दुनिया में खुशबू फैलेगी, हम हवाओं में घोल देंगे तुम्हें. नमस्कार, मी वैभव छाया. आजचं निवेदन पटलं असेल तरच शेअर करा, नाहीतर बृजभूषणच्या झुंडींवर पुन्हा कधीच काहीही बोलू नका. धन्यवाद.